नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि छत्तीस साईज ब्लाऊजचं मेजरमेंट आहे. त्यासाठी मी इथं डबल फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे. सर्वात आधी एक लाईन ड्रॉ करून घेऊया, सरळ कपडा हा करून घेऊया. ब्लाऊजची उंची, तुमची ब्लाऊजची उंची किती आहे त्यानुसार घ्यायचं. इथं मला ब्लाऊजची उंची तयार चौदा इंच पाहिजे, साडे चौदा इंच, त्यामध्ये एक इंच वाढवून घ्यायचं. साडे पंधरा इंच ब्लाऊजची उंची आहे. बोटनेकचा ब्लाऊज आहे, त्यासाठी शोल्डर हे जास्त घ्यावे लागतात. सात इंच मी शोल्डर घेणार आहे. सात इंच शोल्डर आणि आर्महोल सुद्धा मी सात इंच घेते. शोल्डर सात इंच, आर्महोल सात इंच, छत्तीस size princess cut blouse, boat neck, पाठीमागे बोट नेकचा गळा आहे. आता इथं छत्तीस साईज आहे, त्यामधला चौथा भाग नऊ इंच आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच, असं पूर्ण साडे दहा इंच वरती घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग नऊ इंच, शिलाई मार्जिनसाठी दीड इंच. आता इथं पाठीमागचा बोटनेक आहे, त्यासाठी थोडासा अर्धा इंच हात आतमध्ये घ्यायचं, थोडंसं जास्त नाही, आणि हा भाग असा करून घ्यायचा थोडासा. पाठीमागचा दीड इंच वरती त्याला आकार देऊन घ्यायचा, गोलाकार. त्यानंतर कमरेचा भाग आठ इंच कमरेचा भाग आहे. पाठीमागचा टक्स घेतो त्यासाठी एक इंच आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच. पाठीमागचा जो टक्स घेतो त्यासाठी एक इंच वाढून घ्यायचं आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच, तर साडे दहा इंच वरती हा पूर्ण भाग घेत आहे मी. हा जो टक्स घेते तो दोन पद्धतीने घेऊ शकता तुम्ही, हा असा अर्धा सुद्धा घेऊ शकता किंवा मग इकडून चार इंच वरती आतमध्ये. उंचीला हा साडेचार इंच वरती दोन्ही साईडनं अर्धा अर्धा इंच.
पाठीमागचा टक्स एक इंचचा, हा पाठीमागचा टक्स घेतलेला आहे. त्यानंतर शोल्डर आपण पूर्ण सात इंच घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तीन इंच मी गळा रुंदी घेते, तीन इंच गळा रुंदी. आणि बोट नेकमध्ये शोल्डर अर्धा इंच डाऊन करायचं केव्हाही, हा अर्धा इंच डाऊन करायचं, गळा रुंदी तीन इंच. पाठीमागचा मी गळा दोन इंच वरती घेते. त्यानंतर तुम्हाला कोणता इथं गळा आहे पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता.
आता इथं मी फक्त आकार देऊन घेत आहे, गळा कटिंग करून घेत नाही, कारण मला गळा हा डिझाईन दुसरा बनवायचा आहे. फक्त मी मेजरमेंटसाठी ठेवून घेतलेला आहे. याचा पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ मी पुढे अपलोड करणार आहे, गळा कसा बनवला आहे.
अशा पद्धतीने इथं तीन इंच पूर्ण शोल्डर सात इंचचे आहेत. इथं कमरेच्या साईडला एक अर्धा इंच वरच्या साईडला करून घ्यायचं, म्हणजे फिनिशिंग मध्ये खूप छान बसतो ब्लाऊज त्यासाठी.
तर अशा पद्धतीने पाठीमागचा भाग तयार आहे, कटिंग करून घ्यायचा. आणि समोरच्या भागाला कटिंग केल्यानंतर कसा ठेवून घ्यायचा पाहिजे, डबल फोल्डमध्ये अस्तर आहे त्यासाठी जसं आहे तसंच ठेवायचा, फक्त हा भाग आहे त्याच्यावरती ठेवून घ्यायचा. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही.
आता हा पाठीमागचा भाग आणि हा समोरचा भाग ओपन भाग इकडं आहे. हा भाग पाठीमागचा भाग इथं कट केलेला फक्त हा, आणि समोरचा भाग ह्या साईडला कट करून घ्यायचा. असं जसं आहे तसंच ठेवायचं, फक्त काच बटन पट्टीसाठी इकडं अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच वाढून घ्यायचा भाग, आणि जसा आहे तसा घेतलेला आहे. इथं अर्धा इंच आणि काच बटन पट्टीसाठी जसं शोल्डर आहे तेच घ्यायचं सेम, पाठीमागचं पुढचे सेम आहे, गळा रुंदी सेम आहे. आता हा भाग पाठीमागे जो पाठीमागचा भाग आहे तो साईडला करून घेते. मी गळा नंतर कट करणार आहे, कारण मेन ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती ठेवून कट करणार आहे. आता हा झाला गळा. अगोदर गळा किती घ्यायचा बघा, मी गळा इथं पाच इंच घेणार आहे समोरचा. पुढचा गळा हा पाच इंच वरती घेतलेला आहे. आता जो हा आर्मोल्स आहे तो अर्धा इंच आतमध्ये करून घ्यायचं.
अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आणि इथं सुद्धा थोडंसं आतमध्ये घ्यायचं, हा अशा पद्धतीने. पुढचा आर्महोल थोडासा आतमध्ये घेणार आहे. आता काय करायचं बघा, आता इथं एक इंच आपण वाढवून घेतलेला आहे. बस पॉइंट वरून साडे दहा इंच वरती, इथं साडे दहा इंच येतो, तर इकडून साडेतीन इंच वरती घ्यायचं, इकडून साडेतीन इंच वरती आणि वरून साडे दहा, तर इथं पॉइंट होतो. तर इकडं खालून तीन इंच वरती, इकडं तीन आणि इकडं साडेतीन इंच, इथं दोन इंच मी वाढवून घेणार आहे आणि वरच्या साईडला सुद्धा दोन इंच. इथं दोन इंच वाढवून घेतलेला आहे, त्यासाठी इकडं दोन इंच वाढवून घ्यायचं, दोन इंच. आणि इथं आपण जॉईन करतो त्यासाठी तर हा सेंटरचा पॉइंट हा असं जॉईन करून घ्यायचं आणि याला हा इथे बस पॉइंट. तर इथं शिलाईसाठी थोडं थोडं जातो, त्यासाठी इकडं अर्धा इंच वाढवून घ्यायचं. इकडं अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि इकडं दोन इंच ते इकडं दोन इंच वाढवून घ्यायचं. इकडून तीन इंच वरती आणि इकडून साडेतीन इंच वरती, हा बस्ट पॉइंट साडे दहा इंच वरती हा इथं जॉईन होतो पूर्ण. आता इथं अर्धा इंच वरच्या साईडला करून घ्यायचं, इथं असं. आणि तुम्हाला जर इथं टक्स घालायचं नसेल तर इथं सुद्धा अर्धा इंच वरच्या साईडला करून घ्यायचं.
हा असा इथं अगोदरच शोल्डर डाऊन करून घेतलेला आहे. हा समोरचा भाग अशा पद्धतीने तयार आहे. हा भाग कट करून घ्यायचा आता. अशा पद्धतीने हे कटिंग करून घेतलेलं आहे. तर खालच्या साईडला मी थोडंसं मार्क करून ठेवते, कारण हा भाग असं जेव्हा होतो तेव्हा खूप कन्फ्यूज होतं की कसं जोडायचं काय म्हणून, त्यासाठी इथं थोडंसं मी मार्क करून ठेवते खालच्या साईडला दोन्हीही. आणि हे भाग दोन्ही तयार आहेत. आता बाही कटिंग करून घ्यायच्या. बाहीची गडी येते साडेनऊ इंच घालून घ्यायची, कारण छातीचा चौथा भाग नऊ इंच आहे, त्यासाठी मग अर्धा इंच थोडासा वाढवून घेते. कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. साडेनऊ इंच कपड्याची घडी घालून घेतलेला आहे आणि बाहीची जी उंची आहे ती साडेपाच इंच असा भाग तयार करून घ्यायचा. त्यानंतर गॅप उंची आहे ती तीन इंच आणि इकडून आतमध्ये दोन इंच, इकडून एक इंच वरती. हा झाला पाठीमागचा भाग. आता समोरचा भाग एक एक इंच पुढं करून घ्यायचा हा भाग. घेर आहे साडेसहा इंच आणि शिलाई मार्जिनसाठी दीड इंच, आठ इंच.
मी हा घेतानाच डबल फोल्डमध्ये कपडा घेतलेला, म्हणजे सरळ मला कपडा कमी होत होता, त्यासाठी मी बाही या उंचीला कमी होत्या त्यामुळे डबल फोल्ड करून घेतलेला. आता इथं मी सेंटरमधून कटसुद्धा करून घेते.
हा समोरचा भाग असा मार्क करून ठेवायचा. तर अशा पद्धतीने छत्तीस साईजचं बोट नेक ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. बाही आहे त्या साडेचार इंच तयार आहे. हा समोरचा भाग प्रिन्सेस कटचा आणि हा पाठीमागचा भाग जो की मी गळा नंतर कट करणार आहे. अशा पद्धतीने बोट नेकचं ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे.
व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा आणि चॅनलला माझ्या अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.